मोठी बातमी, कोणाचे सरकार बनणार याचा निर्णय अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. 4 जून रोजी सकाळी 9 वाजल्यापासून लोकसभा निवडणुकांचे निकाल हाती येण्यास सुरुवात होईल. त्याआधी 1 जून रोजी सातव्या टप्प्यातील मतदान संपले आणि एक्झिट पोलचे निकाल हाती आले. या एक्झिट पोलमधून देशात पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली एनडीएला 350हून अधिक जागा मिळून बहुमत मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर इंडिया आघाडीला 150 ते 170 जागा मिळतील असे exit poll सांगत आहे. त्याचप्रमाणे काही राज्यात काँग्रेस आणि इंडिया आघाडीला 0 जागा मिळतील असेही या एक्झिट पोलमधून समोर आले होते. मात्र त्या सर्व एक्झिट पोलनंतर आता भाजपला धक्का देणारा आणखी एक exit poll समोर आला आहे. देशातील हा पहिला AI exit poll आहे. 1 जून रोजी जाहीर झालेल्या अनेक एक्झिट पोलमध्ये भाजपला देशात सरकार स्थापन करण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. देशाची राजधानी दिल्लीमध्ये पराभवासह भाजपला आघाडी मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र नव्या एक्झिट पोलमध्ये दिल्लीत धक्कादायक निकालाचा दावा करण्यात आला आहे. आम आदमी पार्टी, काँग्रेस आघाडी आणि भाजप यांच्यात चुरशीची लढत होत आहे. नव्या एक्झिट पोलनुसार दिल्लीत इंडिया आघाडीला 7 पैकी 5 जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. एका वृत्तवाहिनीने देशातला हा पहिला AI कृत्रिम बुद्धिमत्ता exit poll सर्वे केला आहे. प्रायोगिक तत्वावर हा एक्झिट तसेच याचे निकाल आधी आलेल्या सर्व एक्झिट पोलपेक्षा खूप वेगळे आहेत. दिल्लीत भाजप 2 ते 4 जागा जिंकू शकते असे पोलमध्ये म्हटले आहे. त्याचबरोबर इंडिया अलायन्सला 3 ते 5 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. AI exit पोलचा हा निकाल योग्य ठरला तर भाजपसाठी हा मोठा धक्का असेल. पोल दिल्लीच्या 7 जागांवर घेण्यात आला. त्या चॅनलने अशा प्रकारचा हा पहिलाच exit poll असल्याचा दावा केला आहे.